माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून माका नको जा.
कोकणातल्या तर आता मी फटाफट विचार केलाय, दहा बसेस फक्त मीरा भाईंदरसाठी केलाय. कोकणातल्या सगळ्या बसेस चालू करणार आहे. जेवढ्या असतील प्रलंबित कामं कोकणवासियांची ते लवकरात लवकर चालू करणार. आज फेस्टिवलच्या माध्यमातून ही सु-, सुद्धा घोषणा करतो की मीरा भाईंदर शहरातील आमचे कोकणवासीय एस टीच्या ज्या सेवा हव्या आहेत त्याच्यापासून वंचित राहणार नाही आणि पूर्णपणे त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या नवीन एस टी ज्या लाईन चालू करायच्या त्या पण पूर्ण करू. सर्वप्रथम सगळ्या लाडक्या बहिणींचं मनापासून आभार, यासाठी की तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींमुळे, नाहीतर लाडके भाऊ पण नाराज होते, लाडक्या भावांमुळे या राज्यामध्ये परत एकदा महायुतीची सत्ता आली, प्रताप सरनाईक परत एकदा आमदार झाला आणि तुमच्याच आशीर्वादानं परत मंत्री पण झाला. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी, मला माहिती आहे कोणी कोणी काय काय कुठे कुठे काय काय गाऱ्हाणं केलं होतं आणि कोकणवासियांच्या गाऱ्हाण्याला देव पावतो असा इतिहास आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांनी गाऱ्हाणे केली होती, बऱ्याच लोकांनी उपवास तापास सगळ्या आमच्या बहिणींनी जे भावावर प्रेम करतात त्यांनी केले होते. त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं प्रताप सरनाईक आज तुमच्या समोर आमदार गेली पंधरा वर्ष होता, पण चौथ्या टर्ममध्ये एक मंत्री म्हणून ह्या व्यासपीठावरून बोलतो.
गेली तेवीस वर्षापासून सातत्य या कोकण महोत्सव आणि त्याच्याबद्दल काय
गेल्या अनेक वर्षापासून आमचे अतिशय जवळचे सहकारी हरिश्चंद्र आमगावकर यांच्या माध्यमातून कोकण महोत्सव हा मीरा भाईंदर शहरामध्ये होत राहतो. आणि जेव्हा मी आमदार झालो तेव्हा हरिश्चंद्र आमगावकरांनी एकदा मला सांगितलं की साहेब, हा महोत्सव आपल्याला जरा अजून थोडासा मोठा करायचा, तर मी ताबडतोब बाळासाहेब ठाकरे मैदान हे ह्या फेस्टिवलसाठी किंवा ह्या महोत्सवासाठी योग्य असं सांगितलं आणि हरिश्चंद्र आमगावकरांनी लगेच मान्यता दिली. आणि तो जो वारसा आहे आमगावकरांचा तो आमच्या पूजाताई योग्य प्रकारे चालवत आहेत, त्याबद्दल मी पूजाताईंचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छाही देतो. आणि आमच्या सगळे ह्या परिसरातील शिवसैनिक ज्यांनी प्रताप सरनाईकला एकदा, दोनदा, तीनदा नव्हे तर चौथ्यांदा आमदार केला आणि त्यांच्याच आशीर्वादानं आज मंत्री म्हणून मी या ठिकाणी उभा आहे, त्याबद्दल हे मंचावर उपस्थित असलेले आमचे पदाधिकारी, आमच्या बहिणी, नगरसेविका, नगरसेवक या सगळ्यांचं हे श्रेय असल्याकारणानं त्यांच्या सगळ्या सहकार्यामुळे आज मी या ठिकाणी परिवहन मंत्री म्हणून उभा आहे. आणि हा कोकण महोत्सव जो आहे तो हा एक आमगावकरांचा किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचा नसेल, प्रताप सरनाईकचा म्हणून नाही, हा मीरा भाईंदर शहराचा आहे, कोकणवासियाचा आहे. सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं असं आवाहन आपल्या माध्यमातून मी करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, नक्कीच परिवहन मंत्री तर आहात, पण इकडचे काही चाकरमानी आहेत, त्यांना परिवहन विभागाकडे खूप अपेक्षा आहेत.
नाही नाही भरपूर अपेक्षा. अहो, कोकणातल्या तर आता मी फटाफट विचार केला, दहा बसेस फक्त मीरा भाईंदरसाठी केल्या आहे. कोकणातल्या सगळ्या बसेस चालू करणार आहे. जेवढ्या असतील प्रलंबित कामं कोकणवासियांची ते लवकरात लवकर चालू करणार. आज फेस्टिवलच्या माध्यमातून ही सु सुद्धा घोषणा करतो की मीरा भाईंदर शहरातील आमचे कोकणवासीय एस टीच्या ज्या सेवा हव्या आहेत त्याच्यापासून वंचित राहणार नाही आणि पूर्णपणे त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या नवीन एस टी ज्या लाईन चालू करायच्या त्या पण पूर्ण करू. आत्ताच नवीन बसेस वीस काही येणार आहेत, त्यातल्या वीस बसेस मी दहा ठाणे आणि दहा मीरा भाईंदरसाठी ठेवलेले आहेत. त्यामुळे जे बहुतांश प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित आहेत ते पूर्ण होतील.
महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आज या महोत्सवाचे खऱ्या अर्थाने ज्यांनी हा महोत्सव आज नावारूपास आणला ते आमचे मार्गदर्शक स्वर्गवासी हरिश्चंद्र आमगावकरजी यांच्या माध्यमातून आज हा महोत्सव निरंतर इथे सुरू आहे. या महोत्सवाला पुन्हा एकदा एक नवी उभारणी आमगावकर साहेब गेल्यानंतर देण्याचं काम श्रीमती पूजाताई आमगावकर तसेच त्यांचे सुपुत्र प्रफुल्ल आमगावकर यांच्या माध्यमातून मिळाले. खरं तर आज हा कुठलाही राजकीय व्यासपीठ नाही हे बोलण्यासाठी, परंतु आम्हाला आज अभिमान आहे की ज्या व्यास ज्या मैदानामध्ये आज हा महोत्सव बनतो भर भरतो भरला जात आहे त्या मैदानाची खरी म्हणजे दुरवस्था होती आणि ते मैदान आमच्या या सर्व युवा सेनेच्या माध्यमातून हा मैदान इथे उभा राहिला. या मैदानाला खऱ्या अर्थाने बाळासाहेब हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव आमच्यातर्फे देण्यात आलं. याबद्दल मी आमदार सॉरी मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब व आमच्या युवा सेनेचे कार्याध्यक्ष सन्माननीय पूर्वेजी सरनाईक साहेब यांचे मनापासून आभार मानतो. हा महोत्सव असाच असा निरंतर याची लोकख्याती होत राहो अशा मी या महोत्सवाच्या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.